ह्या वर्षी मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली होती. वाटलं होतं ह्या पावसाळा खतरनाकच होणार आहे काय की. मध्ये दांडी पडली, लोकांनी पेरण्या केल्या, सगळं काही केलं आणि गेलं पाऊस निघून. लोक विमा भरली, पिकावरती विमा वगैरे भरून काढली. मग पावसाने दांडी मारली, पिकं गेली करपून. मग आता जी उरली सुरली पिकं होती ती पिकं आता काढणीला आले तर पावसाची सुरुवात झाली आणि चालू झाली आमची मासेमारी. थोडंसं पाऊस आला आहे, थोडंसं वड्याला पाणी आलं आहे. त्याच्यानंतर धरणात थोडं अगोदरचं मे महिन्यामध्ये भरला होता शंभर टक्के धरण कुरनूरचा. आता जरा वाढ झाल्यामुळं पाणी पातळी सोडली जरा ढिली करून, आलं नदीला पाणी तेवढंच. ही मोठ्याचं पूल आहे. मोठ्याच्या पुलावर मी ज्यावेळेस गेलो होतो तिथं बघायला, तेव्हा छोटंसं चालू होतं पाणी, तेवढं काही जास्त नव्हतं. सहाशे क्युसेस काय तर विसर्जन चालू होतं त्या पिरियडमध्ये. म्हणजे हे परवा दिवशीची गोष्ट आहे. पण काल मात्र जरा जोराचाच पाऊस पडला. माझ्या भागात जमिनीच्या अजून भळ्या बुजल्या नाहीत, पण कुठं पाऊस पडलाय, वरती पाऊस पडलाय. तिकडून पाणी एवढं आवक झाले की आज बाराशे क्युसेस पाणी विसर्जन केलं. हे धरण कुरनूरचा हा इतका पाणी सोडण्यात आला आहे. भरमसाठ पाणी आलं आहे, तुडुम तुडुम भरलं आहे धरण आणि प्लेटाच्या वरून उलटा लागला आहे, एवढं पाणी आलं आहे आता. आमचे शेतजमिनी जे आहेत ना, त्यांचे जर सर्रास शेतजमिनी ह्या पाझर तलावावरती वगैरे अवलंबून आहेत. धरणात पाणी आलं आहे पण पाझर तलावाला वगैरे पाणीच आलं नाही. हे माझ्या गावची परिस्थिती आहे. धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे ही परिस्थिती आली. ही माझी सार्वजनिक विहीर जे गावाला पाणी पुरवठा करते आणि हा रस्ता जाण्या येण्याचा. नदी आणि ओढा दोन्ही एकत्र तुंबून झालेले आहेत. पाणी इतकं फुल भरमसाठ झालं आहे पाणी. आता हेच पाणी शेतातल्या पिकामध्ये घुसलं आहे. शेतकऱ्यांनी शेतीची पेरणी केली, पेरणी केल्यानं पाऊस पाणी अंदाज बघून त्यांनी विमा उतरवला आणि हे दुखणं वेगळंच आहे. ऊन पडलं, शे शेतातली पिकं करपून गेली. आता विमा भरला म्हणून आता पीक पाण्याची नोंद असल्याशिवाय विमा भेटत नाही. पीक पाणी करायला लागलं की ही अशी बोंब ही पीक पाहणी ॲप्लिकेशनची गोल गोल फिरतंय, गोल गोल फिरतंय. शेत ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाऊन फोटो काढून पिकाची नोंद करायची आहे. प्रत्यक्षदर्शी आम्ही तिथं शेतावरती गेलो, जाऊन तिथं फोटो वगैरे घेतले, क्षेत्र टाकलं, पीक लावला, सबमिट करायला आम्ही पुढची प्रोसिजर करायला लागलो की पुढची प्रोसिजर तुम्हाला दाखवतो आता कसं होती आहे.
हे फास्ट फास्ट घेतलं आहे मी, बराच वेळ लागतो आहे. तीस टक्के बॅटरी खर्च झाली आहे माझी. हे गट नंबर चौसष्ट आणि दाखवतोय लोकेशन कुठं बघा. हे कसा नोंद करायचा, शेतात उभारून पीक पाणी लावतोय आणि स्पॉट दाखवतोय भलं दोन ते तीन किलोमीटर अंतरावरचं, आणि तुम्ही इतक्या लांबच्या शेतापासून आहात म्हणताय. शेतात उभारून आपण पीक पाणी लावतोय. कशी नोंद करायची? जिथलं लोकेशन दाखवतोय त्या ठिकाणी जाऊन केलं तरी तिथून काहीतरी चुकीचं आहे असा मॅसेज दाखवतोय, आणि जे शेतात गेलं की तुम्ही इथे अंतरावरती लांब आहे म्हणून सांगताय. ही पीक पाण्याची अडचण आहे. मग पीक पाणी सातबाऱ्याला नाही म्हणलं का विमा पण गेला. लोक आता पाणी धरणाचं सुटलेलं पाणी सगळं शेताने नदी का नदीपात्राच्या शेजारच्या शेतकऱ्यांनी करायचं काय? आता याला नुकसान भरपाई मिळणार कशावरून? शेतात तर पीकच वाहून गेलं, सातबाऱ्याला पण पीक नाही, आणि पीक विमा म्हणणार की पर्जन्यमान कमी आहे तुमच्याकडं तर तुम्हाला पीक विमा देता येत नाही. पण हे असा जे नुकसान आहे धरणाच्या पाण्यामुळं वगैरे येणारं, त्याच्या नुकसानाचं काय? कोणालाही जाता येत नाही तिथं पंचनामा करायला वगैरे. आणि विमा कंपनी म्हणते की बहात्तर तासाच्या आत जागेवर स्पॉटवरती जाऊन तुम्ही तक्रार नोंद करा, फोटो काढा. जाताच येत नाही तिथं, सगळं नदी पात्र फुल आहे, पुलावरून पाणी चाललं आहे. आता एक ठिकाणी तर आमच्या तालुक्यामध्येच एक व्यक्ती गाडीवर गाडी घेऊन पुलावरून जात होता, वाहून गेला. डेड बॉडी सापडली त्यांची आज. कोण रिस्क घेणार एवढं? आजकाल पुलावरती पाणी पुलावरून वाहत असताना पूल ओलांडू नये असे बोर्ड देखील पाहायला मिळणार झालेत. जे जे नवीन व्यक्ती जे पूल क्रॉस करायला जाते त्यांना पाण्याचा अंदाज नसते, आणि जे लोक पूल क्रॉस करते त्यांना नाईलाज असते. एक तर शेतातले जनावरं असतील या तर घरला जायची वेळ असेल, तर अशा वेळी करायचं काय नेमकं? प्रशासन वगैरे कुठं कुठं लक्ष देणार, ही पण एक अडचणच आहे. सर्व गावकऱ्यांना, शेतकरी वर्गांना, सर्वजणांना एकच कळकळीची विनंती की सुरक्षित राहा, सावध राहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक अजून सांगायचं म्हणतो, पंधरा तारखेपर्यंत पीक विमा भरायची तारीख लास्ट आहे. आणि ज्यांनी क्रॉप लोन घेतलेला आहे, पीक कर्ज घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी मुदत वाढ आहे. ह्या महिन्याच्या म्हणजे चालू ऑगस्ट महिन्याच्या तीस तारखेपर्यंत मुदत आहे. तर बँकेशी संपर्क साधा आणि आपला विमा उतरवून घ्या पिकाचा. धन्यवाद.